समांतरभुज चौकोनाचं क्षेत्रफळ याचं सूत्र काय आहे ते बघा, पाया गुणिले उंची. काय आहे समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ? पाया गुणिले उंची. काय आहे? पाया गुणिले उंची. मग समांतरभुज चौकोनाचं आकृती कशी आहे बघा, समांतरभुज चौकोनाची आकृती हे पहा, आपण काढूयात समांतरभुज चौकोनाची आकृती. हे पहा, समांतरभुज चौकोन म्हणजे त्याच्या दोन बाजू कशा असतात? समांतर असतात आणि त्याचे लंब आहेत. मग काय येईल? हे झाले काटकोन करणाऱ्या, म्हणजे हे लंब आहे त्याच्यामुळे ते तिथं काटकोन तयार होतो. लंबाला 90 अंशाचा कोन तयार होत असतो. ही जी आहे ती हाईट आहे आणि ही जी आहे ती ब्रेड्थ आहे, बरोबर. बघा मग काय येतं? समांतरभुज चौकोनाचं क्षेत्रफळ असतं पाया गुणिले उंची, म्हणजेच काय असतं? बी गुणिले एच, बेस गुणिले हाईट असते. मग बघा आपल्याला समांतरभुज चौकोन आपला कोणता आहे? ए बी सी आणि डी. ए बी सी डी हा आपला समांतरभुज चौकोन आहे. मग ह्या समांतरभुज चौकोनाचा एरिया म्हणजे क्षेत्रफळ काय असेल? ए बी, ए बी गुणिले डी पी. ही ए बी बेस आहे आणि डी पी काय आहे? हाईट आहे. म्हणजे झालं समांतरभुज चौकोनाचं क्षेत्रफळ. त्यानंतर आहे समभुज चौकोन. 8 नंबरचा आहे आपलं समभुज चौकोन. समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ, समभुज चौकोन क्षेत्रफळ काय असेल? समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ 1/2 गुणिले कर्णाच्या 1/2 गुणिले कर्णाच्या लांबीचा गुणाकार. काय आहे? 1/2 गुणिले कर्णाच्या लांबीचा गुणाकार. मग बघा समभुज चौकोन म्हणजे ज्या चौकोनाच्या चारही भुजा काय असतात? समान असतात, असा समभुज चौकोन. अशा आणि अशा समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ काढायचे. हा चौकोन आहे आपला PQRS आणि ह्या PQRS ह्याचे चारही बाजू कशा असतात? समान असतात आणि याला कशा असतात? दोन, हे D1 आणि D2 हे काय असतात? दोन काय असतात हे समभुज चौकोनामध्ये हे दोन काय असतात? हे कर्णाच्या लांबीचा गुणाकार, हे दोन त्याचे कर्ण आहेत, बरोबर. मग काय येईल याचं सूत्र बघा, 1/2 गुणुले D1 गुणुले D2. म्हणजेच काय आकृतीप्रमाणे काय येईल बघा, एरिया ऑफ PQRS बरोबर 1/2, पहिला आहे QS, दुसरा आहे PR. हे काय होईल? समभुज चौकोनाचे क्षेत्रफळाचं सूत्र होईल. क्लिअर आहे? हे पहा, आता आपलं 9 नंबरचं सूत्र कशाचं आहे? समलंब चौकोन. काय आहे? समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ. समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ. बघा समलंब चौकोन कसा आहे बघा, हे दोन ह्या चौकोनाचे लंब आहेत आणि आपला चौकोन कोणता आहे? A B C आणि D, आणि ह्याच्या DP आणि CQ हे काय दोन त्याचे लंब आहेत, बरोबर. मग ह्याचं क्षेत्रफळ काय असेल? बरोबर 1/2 गुणुले समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज. काय आहे? समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज गुणुले उंची. मग समांतर बाजू कोणत्या आहेत? DC आणि AB या दोन समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज करायची आणि उंचीनं काय करायचं? त्यांचा गुणाकार करायचा. म्हणजेच काय असते बरोबर 1/2 गुणिले समांतर बाजूंच्या लांबीची बेरीज काय आणि खालची काय लांबी, खालची जी आहे A लांबी, वरची जी आहे B, A अधिक B गुणिले H. H काय आहे? हाईट. म्हणून एरिया ऑफ चौकोन ABCD बरोबर 1/2 गुणिले कंसामध्ये AB अधिक CD गुणिले DP. 10 नंबरचं सूत्र आहे आपलं पतंगाचे क्षेत्रफळ. पतंगाचे क्षेत्रफळ, पतंगाचा आकार तुम्हाला माहीत आहे सर्व मुलांना, बरोबर. पतंगाचं क्षेत्रफळाचं काय असतं? 1/2 गुणिले कर्णांचा गुणाकार. एकदम सोपं सूत्र आहे बघा पतंगाचं, 1/2 गुणिले कर्णाचा गुणाकार. 11 नंबरचं सूत्र आहे आपलं वर्तुळ, जे सर्वांना माहीत आहे. वर्तुळाचं क्षेत्रफळ काय असतं? वर्तुळ क्षेत्रफळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर काय असतं?
पाय आर वर्ग. पाय आर वर्ग म्हणजे वर्तुळाचे क्षेत्रफळ. आणि शेवटचं सूत्र आहे आपलं अर्धवर्तुळ. अर्धवर्तुळाचं काय असेल मग? 1/2 पाय आर वर्ग. वर्तुळाचं जर पाय आर वर्ग असेल तर अर्धवर्तुळाचं असेल अर्धवर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 पाय आर वर्ग. तर अशा प्रकारे आपण 12 प्रकारच्या आकृत्यांचे क्षेत्रफळ बघितले आणि 5 प्रकारच्या आकृतींची परिमिती बघितली. या सर्व सूत्रांचा उपयोग करून आपण काय करूयात, नेक्स्ट आपल्या व्हिडिओमध्ये या सर्व सूत्रांचा उपयोग करून आपण उदाहरणं सोडवूयात. ठीक आहे, thank you.